पोलीस स्टेशन खदान पोलिसांची मोठी कामगिरी, 11 घरफोड्यांचे गुन्हे उघड, 14.32 लाखाचा मुद्देमाल जप्त. अकोला पोलीस स्टेशन खदान पोलिसांनी घरफोडीच्या 11 घटनांचा छडा लावत दोन आरोपींना अटक केली असून एकूण 14,32,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. 24 जून 2025 रोजी यज्ञेश मोहन जोशी, वय 32, राहणार केशवनगर, अकोला यांनी पोलीस स्टेशन खदान पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. ते काही कामासाठी बाहेर गेले असता त्यांच्या अनुपस्थितीत अज्ञात व्यक्तींनी घराचे कुलूप तोडून 47,020 47,200 रुपयांचा ऐवज चोरी केला होता. यावरून पोलिसांनी कलम 311(4), 305 BNS अन्वये गुन्हा दाखल करून तपास केला होता. तपासादरम्यान गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी अहमद शेख उर्फ आरिफ, वय 46, राहणार भागवतवाडी, गल्ली क्रमांक 33, डाबकी रोड, अकोला आणि तेजस कैलास खोब्रागडे, वय 32, राहणार जुना तारफैल लेबल कॉलनी, अकोला यांना ताब्यात घेतले. चौकशीत त्यांनी पोलीस स्टेशन खदान परिसरातील 11 घरफोड्यांचे गुन्हे कबूल केले आहे. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून सोने 113 ग्रॅम किंमत 10,17,000, चांदी 2.910 किलो किंमत 2,61,000, दोन मोटारसायकल किंमत 1,50,000, इतर साहित्य 500 रुपये असा एकूण 14,32,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सतीश कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर अधीक्षक श्री अभय डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मनोज केदारे, police head constable Amit Dubey, police head constable Nilesh Khandare, police constable Abhimanyu Sadashiv, police constable Vaibhav Kasture यांच्या पथकाने केली.